नमस्कार, Nanda's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण लोणच्याचा खार घातलेला होता. आता आपण ह्या व्हिडिओमध्ये लाल मसालेदार चटकदार लोणचं बनवणार आहोत. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. मी माझ्या आईकडे आलेली आहे. आज आपण माझ्या आईकडील झाडांच्या कैऱ्या तोडणार आहोत. आईच्या झाडाचा जो आंबा आहे तो लोणच्याचा आहे. अतिशय आंबट ही कैरी आहे, त्यामुळे आम्ही दरवर्षी ह्या झाडांच्या कैरीचं लोणचं बनवतो. पाटीभर कैऱ्या तोडून झालेल्या आहेत. ह्या कैऱ्यांना आपण नळाखाली स्वच्छ धुवून घेणार आहोत. कैऱ्यांना जो चीक असतो तो धुवून घेणं अत्यंत गरजेचं असतं, त्यामुळे लोणचं खराब होतं. कैऱ्या धुवून झालेल्या आहेत. आता ह्या कैऱ्यांना आपण एका सुती कपड्यावर एक तासभर सुकवून घ्यायचं, कारण कैऱ्यांना पाण्याचा अंश जराही राहता कामा नये. कैऱ्यांना तासभर झालेला आहे. आता आपण ह्याच्या फोडी करून घेऊयात. फोडी करताना मात्र कैरीचा जो देठाचा भाग असतो तो असा चाकूने बाजूला काढून घ्यायचा आणि मगच त्याच्या फोडी करायच्या. लोणचं करण्यासाठी कैरी अशी निब्बर असायला हवी, तरच लोणचं आपलं टिकतं. कैरी जर कोवळी असेल तर त्याचं लोणचं लगेच म्हणजे 15 ते 1 महिन्याच्या आत खराब होतं. कैरीच्या फोडी अशा आडकित्त्यावर करून घ्यायच्या आहेत. कैरीच्या फोडी पहा माझा मुलगा करत आहे. आता तो 10वीला गेलेला आहे. त्याला छान जमतायत फोडी करायला, पहिल्यांदाच करतोय. दरवर्षी त्यांचे पप्पा करून देतात. तो फोडी करून देतोय आणि इथे मी लगेच फडक्याने पुसून घेत आहे. फोडीच्या आतील बी आणि त्याच्यावरचे जे टरफल असतं ते काढून पुसून घेणं अतिशय महत्त्वाचं असतं. तर इथे कैरीच्या सर्व फोडी करून पुसून झालेल्या आहेत. मुलांनी पहा कैरीच्या फोडी छान करून दिलेल्या आहेत. आता ह्याला आपण मोठ्या पातेल्यामध्ये हलवता येईल अशा पातेल्यात घ्यायचं. आता ह्यामध्ये 2 वाटी मीठ घेतलेलं आहे. मीठ आपल्याला आणखीन लागणार आहे, पण ते आत्ता नाही टाकायचं. मीठ जास्त म्हणजे प्रमाणातच टाकायचं आहे, पण मीठ थोडं जास्त टाकल्याने लोणचं जास्त काळ टिकतं, बुरशी अजिबात लागत नाही. अर्धी वाटी हळद टाकून अजून एक वेळेस वरखाली करून घ्यायचं. पहा लगेच सगळीकडं पसरवून लागतं. हाताने हलवत बसायची काहीच गरज लागत नाही.
इथे मी भाकरी ठेवायचं टोपलं घेतलेलं आहे. ह्यामध्ये ठेवल्याने कैरीतील मिठाचं पाणी सगळं खाली गळून पडतं, कैरीमध्ये अजिबात मुरत नाही. जर तुमच्याकडे असं टोपलं नसेल तर सुती कपड्यामध्ये सुद्धा बांधून अडकवून ठेवून देऊ शकता. फक्त खाली एक मोठं भांडं ठेवायचं. कैरीतील जे मिठाचं पाणी आहे ते खाली न पडता भांड्यामध्ये जमा होईल असं ठेवायचं. इथे मी टोपल्याखाली पातेलं ठेवून त्याच्या खाली एक पाटीही ठेवलेली आहे, कारण टोपल्याच्या बाहेर जे पाणी पडेल ते खाली न पडता पाटीत पडेल अशा हिशोबाने ठेवलेलं आहे. आता वरून एक सुती कापड पसरवून ठेवायचं. वरून मोठं पातेलं किंवा पाटीही झाकू शकता, पण इथे टोपलं गच्च भरलेलं आहे त्यामुळे ह्यावर मी कापड झाकलेलं आहे. आता हे रात्रभर असंच ठेवून द्यायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ करून ह्या लोणच्यावरलं कापड काढून कैऱ्याच्या फोडीचं टोपलं खाली काढून ठेवायचं. तर इथे पातेल्यात बघू शकता कैरीच्या फोडीतील एवढं पाणी निघलेलं आहे. ह्यात जर कैरीच्या फोडी आपण टोपलं न ठेवता पाटीत किंवा पातेल्यात ठेवलं असतं तर एवढं पाणी लोणच्यामध्ये मुरतं, म्हणून लोणचं खराब होतं. आता या फोडींना आपण एका सुती फडक्यावर 2 तासासाठी फॅनखाली सुकवून घ्यायचं. तर इथे 2 तास झालेले आहेत. फोडी बघू शकता मस्त सुकलेल्या आहेत, कोरड्या झालेल्या आहेत. पहा, ह्या फोडीमध्ये अजिबात ओलसरपणा राहिलेला नाही. अशा फोडी सुकवून घेतल्यानंतर लोणचं 1 वर्ष काय तर 2 वर्ष टिकतं. आता आपण लोणचं बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते पाहूया. इथे मी 1 वाटी मोहरी डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी मेथी दाणे, 1 वाटी मीठ, 3 वाटी भरून आयता लोणच्याचा बेडेकर मसाला घेतलेला आहे, 1 चमचा लवंग, 1 चमचा काळी मिरी, अर्धी वाटी बडीशोप, 1 चमचा भरून खडा हिंग घेतलेला आहे. पहिल्यांदा आपण मेथीदाणे मंद गॅसवरती खमंग भाजून घेणार आहोत. मेथीदाणे भाजून झाले की मोहरीची डाळ ही मंद गॅसवरतीच खमंग भाजून घ्यायची. मोहरीची डाळ भाजून झाली की बडीशोप भाजून घेणार आहोत. तीही भाजून झाली की मीठ हलकंसं भाजून घ्यायचं आहे. मिठाला थोडासा ओलसरपणा असतो म्हणून मीठ ही हलकंसं भाजून घ्यायचं. तडका द्यायच्या भांड्यामध्ये 1 चमचा तेल टाकून खडा हिंग तेलामध्ये भाजून घ्यायचा. भाजून झाल्यानंतर खडा हिंग एका वाटीत काढून घ्यायचा आणि थंड होण्यास ठेवायचं. तर मिक्सरला मेथी दाणे थोडेसे जाडसरच असे वाटून घेणार आहोत. तर पहा, मेथी दाणे असे जाडसर वाटून घेतलेले आहेत.
इथे मी बडीशोप आणि लवंग, काळी मिरी एकत्र वाटून घेणार आहे. ह्याचीही आपण पावडर जाडसरच करून घ्यायची. खडा हिंग मात्र मिक्सरला बारीक पावडर करून घ्यायची. तर इथे आपली हिंगाची पावडर ही करून झालेली आहे. इथे मी 1.5 किलो तेल गरम करून घेतलेलं आहे. गॅस मी बंद केलेला आहे. तेल थोडंसं थंड झालं की त्यामध्ये 1 वाटी लसूण टाकलेला आहे. इथे मी लोणच्याच्या फोडी एका मोठ्या पातेल्यात घेतलेल्या आहेत, कारण लोणच्याचा मसाला एकदम व्यवस्थित लोणच्याला फोडीमध्ये मिक्स झाला पाहिजे. आता हे एकत्रित ताटातले मसाले ह्या फोडींमध्ये टाकून घेऊया आणि वरून रेडीमेड बेडेकर लोणच्याचा मसाला तोही टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. सगळे मसाले मात्र फोडींना चांगले लागले पाहिजेत अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपला सगळा मसाला लोणच्याचा मिक्स करून झालेला आहे. आता ह्यामध्ये लसणाचं जे तेल होतं ते पूर्णपणे थंड करून ह्यामध्ये टाकलेलं आहे. आणखीन एक वेळेस तेल मसाले चांगले वर खाली करून घ्यायचं. तर पहा मस्तपैकी लोणचं आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता हे लोणचं रात्रभर पातेल्यामध्ये असंच ठेवायचं. पातेल्याला मात्र वरून एक सुती कापड बांधून ठेवायचं आहे. सकाळी उठल्यावर आंघोळ करूनच ह्या पातेल्यावरचं कापड काढून हे लोणचं मी हलवून घेतलेलं आहे. तर पहा मस्त रात्रभर हे लोणचं तेल मसाल्यामध्ये मुरलेलं आहे. लोणचं बघूनच तोंडाला पाणी सुटेल इतकं भन्नाट हे लोणचं झालेलं आहे. त्याचा वासही अगदी घमघमाट सुटलेला आहे. दिसायला जितकं सुंदर दिसत आहे तितकंच चवीलाही अप्रतिम झालेलं आहे. आता ह्याला आपण चिनी मातीच्या भरणीमध्ये भरून ठेवणार आहोत. चिनी मातीची ही भरणी मी घासून पुसून त्याला थोडंसं उन्हामध्ये कोरडं करून घेतलेलं आहे आणि थोडासा हिंगाचा धूरही दिलेला आहे. त्यामुळे हे लोणचं आपलं कसलंच खराब होणार नाही. तर इथे बघू शकता चिनी मातीची पूर्ण भरणी लोणच्याने भरलेली आहे. थोडंसं लोणचं शिल्लक राहिलेलं आहे, ते आपण एका छोट्याशा काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवणार आहोत. जर तुम्हालाही असं लोणचं 2 वर्षे जर टिकवायचं असेल तर माझ्या पद्धतीने ह्या सर्व प्रोसेस फॉलो केल्या तर तुमचं लोणचं कसलंच खराब होणार नाही, ह्याची मी गॅरंटी देते. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.